गवळण सादर करत असताना बसा बसा, दोन मिनिटं बसा. बुवांना माझी कल्पना आहे, मला त्यांची कल्पना आहे. विषयाला सोडून मी कधी गात नाही आणि वायफळ जो गाईल त्याला त्याचं उत्तर नक्की मिळणार आहे रंगमंचावर. आणि कित्येक अशी उदाहरणं आहेत, बरोबर की नाही भरत बुवा? त्यामुळे शास्त्राला अनुसरून विषयाला धरून या ठिकाणी हा गीत त्याला आपल्याला सादर करायचे आहे. आणि म्हणून फक्त हा शब्दांचा खेळ आहे आणि त्या विषयाला आधार आहे. आणि म्हणून झिमणवाला विनंती करतोय की गवळण गातोय. सुरुवातीलाच विनंती करतोय बुवा, झिमण बुवा गावावरनं आलो, मी ह्याव करीन, मी त्याव करीन, मी असा सागतीन, मी तसा सागतीन, मी चेचीन, लक्षात ठेव बुवा. हा, तर आता सगळं तुझं जुनं झालं, सागतीन फागतीन चेचीन बेचीन. चांगली जाणकार लोक आहेत, कोकणातील लोक आहेत, जे गातोय त्याला आधार आहे. विषयाला विषय दे आणि चांगली चाल तुझ्यासाठी आणले. झिमण बुवाला चाली कसा जरा एखादी नवीन काढली की बाबा माझा थोडा गाण करतो, पण आपलाच आहे म्हणून त्याला सोप्या चाली देतो. जेवढा मी बोलीन त्याच्यावर डबल तो बोलला की जरा मला पण दुसऱ्या बाजूला बरं येईल. मला काय रिक्षा पकडून जायचं वाटायचंय. भावाला माझ्या रात्रीची गाडी पकडायची, सकाळी सहाची गाडी पकडायची, तर काहीतरी वाटलं पाहिजे ना भावाला गाडीत बसल्यावर, बरोबर ना? आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणतोय की आज या कानाचा डाव एका झटक्यात फसणार आहे. झिमण बुवा, तू कितीही गाडी फिरव पण तुझा टायर आज फसणार आहे. हा, म्हणून काय म्हणतोय की आज या कानाचा डाव एका झटक्यात फसणार आहे आणि याचा सारा घोटाळा तुम्हाला आज दिसणार आहे. थोडं जरी बोलले ही राधा, अहो थोडं जरी बोलले तरी हा माझ्यावरती रुसणार आहे. आणि सुरुवातीलाच याची ठासल्याशिवाय, अहो सुरुवातीलाच याची ठासल्याशिवाय शेवटी हा स्वतःवर हसणार आहे.
आणि म्हणून ओ बुवा सोपी चाल आणले. आता जीवाला वाटतंय बर. ओ दादा, अरे आता जीवाला वाटतंय बर, भावा एक विमल खाल्ल्यावर. आहे काय विमल? विमल प्रेमी कोण आहे का आपला? पंधरावाला कोण आहे? पंधरावाला हा बघ, आता दाखवतोय. हा आता प्रूफच घेऊन आलाय. आणि म्हणून हे दादा, अरे माझ्या जीवाला वाटतंय बर, हे भावा तुझं दात हे दिसल्यावर. तो कसं खाता बरं विमल फिमल? माझ्या भावासारखंच म्हणून सांगतोय, माझं झालंय. ज्याचं लग्न होणार आहे सहा महिने तरी डॉक्टर सांगतात ते विमल विमल सोडा. जो तिथं एखादा कोण सासरा विसरा होणारा बोलला ना की पोराला सांगा एक सेल्फी काढायला, तो व्हाईट वर लाल कोण आहे? अ बाबा तू पहिला तर ते भूत पहिला मागं नाही, तो भूत तो पहिला मागं नाही. हा नाही दिसायला अगदी गोरा पाण्यात, तो कशाला मारा विमल खाईल नाही ना? अगदी तुझं चांगलं होणार लक्षात ठेव. ती विमल खाल्ली सगळी जाण तिथं बसले मला माहित आहे. आणि म्हणून अरे आता जीवाला वाटतंय बर, भावा एक विमल खाल्ल्यावर. हे मला बोलले आज जीवनवर भडकू नकोस, हसत खेळत कार्यक्रम कर. मी भडकलो नाही, लक्षात ठेव. हा बरोबर की नाही? हा मी पेटवणार आहे. हा आता तुझ्या लाईट मध्ये पंखा आहे काय? नाही, एसी चालू आहे पाटणं. दत्ता आपला दत्ता दादा या वर्षीचा साऊंड आहे सुपर. दत्तासाठी एका जोरदार टाळ्या वाजवा, मानला पाहिजे भावाला. आणि म्हणून त्या गवळणी सगळ्या यशोदा माईकडे जातात आणि यशोदा माईला काय म्हणतात हा विषय आहे झिमन बुवा, विषयाला आधार आहे. पान क्रमांक एक्क्याऐंशी देतोय बुवा, तेवढा तुमचा अभ्यास कमी आहे परंतु आपलंच आहेत म्हणून देतोय. काय म्हणतोय बघा. आता गवळणी यशोदा माईच्या दारात उभ्या आहेत, त्या काय म्हणतायत? अग कुठं हाय यशोदे तुझा तो काना. कुठं आहे? इकडे आहे का तिकडे आहे? कुठं आहे? इकडे आहे. बंदरावर आहे? कुठल्या बंदरावर? पाठीच आहे काय? हे बाबा काय म्हणते गवळण? यशोदा माईला म्हणते, अग कुठे हाय यशोदे तुझा तो काना, समजतो स्वतःला हा दीड शाना.
वा बुवा.
अगं आई ये माये, अगं कुठं आहे यशोदे तुझा तो काना. समजतो स्वतःला हा दीड शाना, बदनाम झालाय तुझा हा पोरगाव भर. ती गवळण म्हणते नुसती एवढी लफडी करून ठेवणार आहे सगळी गावात की जिथं जाऊ तिथं बदनाम झालेला आहे. म्हणून अगं बदनाम झालाय तुझा हा पोरगाव भर, सांगते तुला यशोदे खर. अगं यशोदाबाई, अरे सांगते तुला यशोदे खर, बदनाम झालाय तुझा हा पोरगाव भर. अगं बदनाम झालाय तुझा हा पोरगाव भर, सांगते तुला यशोदे खर. अगं सांगते तुला यशोदे खर, हा काना तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, काना तुझा मुतलाय पडवीवर. कुठं हाय यशोदे तुझा तो काना, समजतो स्वतःला हा दीड शाना. कुठं हाय यशोदे तुझा तो काना, समजतो स्वतःला हा दीड शाना. बदनाम झालाय तुझा पोरगाव भर, बदनाम झालाय तुझा पोरगाव भर. बघावं तेव्हा ग हा छेड काढतो, कधी तो गजरा वेणीनी ओढतो. बघावं तेव्हा ग हा छेड काढतो, कधी तो गजरा वेणीनी ओढतो. अरुण नेम हा माठ फोडतो, सगळंच आमचं नुकसान करतो. सुचेना मला करावं काय, हैराण झाले यशोदे माय.
मला करावं काय, हैराण झाले मी यशोदे माय. सारवलं होत माझं मी सुंदर घर, सारवलं होत माझं मी सुंदर घर. ती म्हणते अगं सारवलं होत माझं मी सुंदर घर, सारवलं होत माझं मी सुंदर घर. सांगते तुला यशोदे खर, सांगते तुला यशोदे खर, आकार तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, आकार तुझा मुतलाय पडवीवर. एकदा तरी याला अक्कल घडवीन, घेऊन मजला पक्षी मी रडवीन.
देऊन बांधला पद्माची रडवे, देऊन बांधला पद्माची रडवे.
सगळ्या पोरींना घेऊन बडवीन, रागाचा पारा कानावर चढवीन.
रागाचा पारा कानावर चढवे, रागाचा पारा कानावर चढवे.
गवळण याला पडणार भारी, मस्ती याची उतरेल सारी. गवळण याला पडणार भारी, मस्ती याची उतरेल सारी. वाजे बुवाने विषय ठेवल्यावर, वाजे बुवाने विषय ठेवला इतर. सांगते तुला यशोदे खर, सांगते तुला यशोदे खर, आकार तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, आकार तुझा मुतलाय पडवीवर. यशोदे तुझा तो काना, समजतो स्वतःला मधील शाना. यशोदे तुझा तो काना, समजतो स्वतःला मधील शाना. तुझा हा पोरगा उभर, तुझा हा पोरगा उभर.